Riddhapur येथे 14 फेब्रुवारीपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे बेमुदत आमरण उपोषण Riddhapur ते तिवसा रस्त्यावरील अपूर्ण कामे पूर्ण करण्याकरिता सुरू करण्यात आलेले उपोषण बुधवार रोजी सर्व मागण्यांवरती काम सुरू झाल्यामुळे व लेखी आश्वासन दिल्यामुळे हे उपोषण मागे घेण्यात आलं. शिवसेनेचे पदाधिकारी Riddhapur जिल्हा परिषद सर्कल प्रमुख मंगेश शेळके, ग्रामपंचायत सदस्य सचिन डवके, गोपाल सेवातकर, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण जावरकर, मनोज वानखडे या शिवसेनेच्या पदाधिकारी यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाची दखल शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख मनोज कडू, दत्ता ढोमने यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागणीसंदर्भात अमरावती प्रमुख सुधीर सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख मनोज कडू यांनी जिल्हाधिकारी, संबंधित ठेकेदार, अभियंता, तहसीलदार मोर्शी यांच्याशी मागण्यासंदर्भात चर्चा केली असता याची दखल प्रशासनाने घेऊन उपोषणातील सर्व मागण्यांवर काम सुरू करण्यात आलं. उपोषण मंडपाला नायब तहसीलदार गजानन चव्हाण, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे अभियंता बकाले, उपअभियंता भारत दळवी, माधव इन्फ्रा कंपनीचे ठेकेदार चौधरी यांनी लेखी स्वरूपामध्ये 30 मार्च 2023 पर्यंत काम पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यामुळे उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे व काम सुरू झाल्यामुळे उपोषणाची यशस्वी सांगता करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.
समोरच्याले त्रास व्हायचा, आपल्याला त्रास नाही घ्यायचा आहे, चुका त्याच्या आहे. आणि म्हणून आता आमचे लोक बसलेत, बिचारे चांगले आहेत, ते म्हणजे सुधीर सूर्यवंशीच्यासारखे नाही आहेत, हे चांगले आहेत, गावचे सरपंच अत्यंत चांगले आहेत. की जामठे साहेबांना तर आतापर्यंत ह्या सारा रस्त्याचं उतीतच बसायला पाहिजे होतं. आणि म्हणून हे जे काम गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. एक पूल पडला म्हणते फक्त बैलबंडी गेल्याच्या ह्यानं, हां, हा इथं अर्धा पूल करून ठेवला, तिकडे ते मातीनं बुजलेला आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचे काम, लोकांच्या घरात पाणी, तिकडे आता लोकांच्या शेतात पाणी जाईल. म्हणजे हे कसं प्लॅनिंग केलं यांनी? जेव्हा यांनी या रोडचं याचं प्लॅनिंग केलं तेव्हा या लोकांनी कुठले इंजिनियर होते, कुठले डेप्टी इंजिनियर होते, कुठले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, ज्यांनी या रोडचं काम करताना अजिबात लक्ष दिलं नाही. जर पूल बैलबंडी जाते म्हणून पडला तर उद्या जर ट्रक फक गेला तर ते सर्व मरूनच जायचे. आणि म्हणून आजच्या उपोषणाचे जे करतात ना केले आहेत ज्या लोकांनी, त्यांचं मी अभिनंदन करेन की त्यांच्या उपोषणाने खऱ्या अर्थानं आता गावच्या लोकांना न्याय भेटून राहिला. आमचं कामच आहे की गावच्या लोकांच्या न्यायासाठी भांडणं, हे सर्व पोरं भांडून राहिले, या पोरांचं अभिनंदन. सन्माननीय सरपंच साहेब यांच्यासोबत बसलेत, त्यांचं अभिनंदन. माझे दत्ताभाऊ बसलेत, आमचे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे, त्यांचं अभिनंदन. परंतु आता हे पहिलं शेवटचं उपोषण. मी या गावच्या लोकांना विनंती करणार आहे, आता उपोषण जर सुटलं आपलं आणि दिलेल्या टाईममध्ये जर त्यांनी ह्या गोष्टी पूर्ण केल्या नाही तर या जो टी पॉईंट आहे, एक तिवसा रस्ता जाते, एक काय तो मोर्शी रस्ता जाते, या रस्त्यावरची ट्रॉफिक रस्त्यावरच स्वयंपाक करू, रस्त्यावरच जीव आणि एकही गाडी इकडची तिकडे जाऊ देणार नाही. आणि त्याचं होणाऱ्या परिणामाची जबाबदारी BNCच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, या जिल्ह्याचा SP, या जिल्ह्याचे कलेक्टर यांच्यावर राहील. म्हणून आता हे काम त्यानं करून घ्यावं आणि ज्या चुका केल्या त्या चुका यांनी त्याला दंड करावा आणि ज्या गावकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचा तातडीनं सर्वे करून त्याला त्याचे पैसे भेटले पाहिजे. त्या या पुलाच्यानं ज्या कोणत्या गावकऱ्यांचं नुकसान झालं आहे, कोणाच्या गाड्या पडल्या आहेत, कोणाच्या घरात पाणी घुसलं आहे, त्याच्यामुळे घर त्याचं डॅमेज झालं आहे, त्या लोकांना पूर्णपणे त्याचा मुआवजा हा या गव्हर्नमेंटनं या BNC या ठेकेदाराकडनं तो वसूल करून द्यावा, ही आता साफ साफ मागणी आहे. आता अधिकारी आल्यावर चर्चा करू.